नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. दहा दिवस आपण बाप्पाची मनोभावे सेवा केली आणि उद्या बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. उद्या आपण सगळेजण जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप देणार आहे. बाप्पाला निरोप देताना सगळ्यांनाच एक प्रसाद वाटला जातो, तो म्हणजे वाटली डाळीची खिरापत. सगळ्यांना आवडत असते आणि वर्षभर त्याची चव जी असते ती आपल्या च जिभेवरती रेंगाळत असते. तर चला, उद्याच्या बाप्पाच्या विसर्जनासाठी आप आज आपण वाटले डाळीची खिरापत कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर इथे मी डाळ भिजून घेतलेली आहे. साधारणतः दोन तास गरम पाण्यामध्ये डाळ तुम्ही भिजत घातली तर दोन अडीच तासामध्ये चण्याची डाळ चांगली भिजली जाते. वेळ तुमच्याकडे असेल तर अगदीच तुम्ही रात्रीची भिजत घातली तरी सकाळी तुम्हाला खिरापत अगदी व्यवस्थित बनवता येईल. तर डाळ इथे आपली चांगली भिजली गेलेली आहे. मिक्सरचं मोठं भांडं आपल्याला इथे डाळ वाटताना घ्यायचं आहे. आता ह्या डाळीमध्ये ना जास्त मसाले वगैरे कोणते वाटले जात नाही. तर इथे फक्त मी काय केलं आहे, दोन मिरच्या घेतलेल्या. मिरच्या आपल्याला बारीक बारीक अशा चिरून घ्यायच्या, म्हणजे डाळीबरोबर व्यवस्थित वाटल्या जातात. थोडीशी आपल्याला इथे जिरे घालायची आहे आणि दोन तीन आल्याचे तुकडे, चवीप्रमाणे अर्धा चमचा मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आवश्यकता वाटली तरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळ जास्त आपल्याला इथे बारीक वाटायची नाही, तर अशी सरबट ठेवायची, म्हणजे अर्धवट अशी आपल्याला जरासं ती ठेवायची, म्हणजे खाताना डाळीचे कणसुद्धा आपल्या दाताखाली आले की त्याची चव छान लागते. एका भांड्यामध्ये आपण वाटलेली डाळ काढून घेतलेली आहे. थोडंसं भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे मिक्सरच्या आणि ते पाणी हिसळून यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला खालीवर पाणी मिक्स करून घ्यायचं. अगदी कुकरला तुम्ही इथे दोन किंवा तीन शिट्ट्या घेऊन ही डाळ वाटण जे आहे ते व्यवस्थित शिजलं जातं. जास्त शिट्ट्या घ्यायची गरज नाही, फक्त तुम्ही इथे दोन शिट्ट्या घेतल्या तरी छान पद्धतीने ते शिजलं जातं. कुकरला शिजून घेतल्यामुळे काय होतं, डाळ परतताना आपल्याला जास्त हलवायला लागत नाही आणि जास्त वेळ लागत नाही. नाहीतर आपण तशी कच्ची डाळ जर परतायला टाकली कढईमध्ये तर साधारणतः आपला अर्धा तास तरी चांगलाच आपला यामध्ये मोडतो. म्हणून आपण कुकरला पहिली शिजवून घेतलेली आहे. शिजवून घेतल्याच्या नंतर ना व्यवस्थित चमच्याने आपल्याला तिला खालीवर करून घ्यायची आणि एका ताटामध्ये काढून आपल्याला थंड करायला ठेवायची.
थंड झाल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित हाताने मोकळी करून घ्यायची या पद्धतीने. थंड झाली की डाळ व्यवस्थित मोकळी सुटसुटीत होती, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. गरम असताना ती चिकट जरी वाटली असली तरी थंड झाली की ती अशी मोकळी होते. डाळ व्यवस्थित आपण फोडून घेतलेली. कढईमध्ये आपल्याला दोन तीन चमचे तेल घालायचं. जेव्हा आपण वाटली डाळ बनवतो तेव्हा थोडंसं तेल त्यामध्ये जास्त लागतं, कारण डाळ ही उग्र असते. जिरी आणि मोहरी घालून घ्यायची. तडतडलं की दोन हिरव्या मिरच्या मी अशामध्ये कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. कढीपत्ता घालायचा, हळद, हिंग घालायचे, किसलेलं खोबरं यामध्ये घालायचं आहे, एक चमचा साखर घालायची आणि थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल, शक्यतो लिंबू नसेल तर यामध्ये तुम्ही आमचूर पावडर घातली तरी चालेल आणि दोन्हीपैकी एक कोणतंही घातलं तरी चालेल. लिंबू मी इथे अर्धा पिळून घेतलेला आहे. तडका व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना फोडून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. कोथिंबीर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली वरून घालून घ्यायची आणि व्यवस्थित डाळ आपल्याला इथे तडक्यामध्ये हलवून घ्यायची. बघू शकता व्यवस्थित अशी फोडायची, हलवायची, खालीवर करायची आणि फक्त आपल्याला ना यावरती झाकण ठेवायचं. दोन मिनटं आपल्याला यावरती झाकण द्यायचे ठेवायचे. झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची, म्हणजे तडका व्यवस्थित डाळीमध्ये मुरला जातो. आणि दोन मिनटानंतर ना परत आपल्याला व्यवस्थित डाळ इथे हलवून घ्यायची. थोडा वेळ आपल्याला ती तशीच परतून घ्यायची, अशी हलवत हलवत एकदम मोकळी सुटसुटीत होते, व्यवस्थित परतली जाते, फोडणी डाळीमध्ये व्यवस्थित मुरली जाते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. बघू शकता मस्त अशी आपली इथे वाटली डाळ इथे बनवून तयार झालेली आहे. बाप्पाला उद्या निरोप देताना आपण सगळ्यांनी आशा आहे की या पद्धतीने मस्त अशी वाटली डाळ करून सगळ्यांना खिरापत वाटली जाईल. वरनं छान असं किसलेलं ओलं किंवा सुक्कं खोबरं, लिंबू तुम्हाला हवा असेल तर अजून पिळू शकता, कोथिंबीर घालून मस्त आपली खिरापत बनवून इथे तयार झालेली. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा.